जनसुरक्षा कायदा अत्यावश्यक एक कायदा महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षानंतर आता कुठेतरी होण्याची मार्गी लागलाय.
मला अतिशय आनंद आहे की जनसुरक्षा कायदा हा दोन्ही सभागृहांनी मंजूर केलेला आहे. मी यापूर्वी देखील सांगितलं, या कायद्याच्या संदर्भात मोठी लोकतांत्रिक प्रक्रिया आपण केली. 25 लोकांची संयुक्त चिकित्सा समिती बनवून सर्व पक्षीय नेत्यांच्या समोर कायदा मांडला, क्लॉज बाय क्लॉज त्याच्यावर चर्चा केली. समितीने त्या ठिकाणी जी काही सूचना दिल्या त्या सूचना आपण इन्कॉर्पोरेट केल्या. समितीचा रिपोर्ट एक मताने आला, एकही डिसेंट नोट त्या रिपोर्टला नाही. हे करत असताना 12,000 वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना आल्या, त्या सूचनांचंही पालन करून तसे चेंजेस आपण केले आणि दोन्ही सभागृहांमध्ये चर्चेअंती हे बिल आपण मंजूर केलेलं आहे. यामुळे भारताच्या संविधानिक व्यवस्थेला उलथून टाकण्याचा विचार करणारे आणि भारताच्या संविधानाला न मानणारे अशा प्रकारच्या ज्या शक्ती आहेत त्या शक्तींवर आपल्याला कारवाई करता येईल. मी पुन्हा एकदा सांगतो, काही लोक आजही बिल न वाचता, त्यातलं एकही अक्षर माहिती करून न घेता या बिलाच्या विरोधात बोलतायत. त्यांनी जर बिल वाचलं तर ते कधीच या विरोधात बोलणार नाही, कारण या बिलाच्या विरोधात बोलणारे एक प्रकारे या देशातल्या दडवे जे काही कडवी डावे विचारसरणी आहे, लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम आहे, त्याच्याच विचाराला कुठेतरी पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत, नकळत प्रयत्न करतायत. त्यामुळे त्यांनी हे बिल वाचावं. या बिलाने कोणाचाही आंदोलनाचा अधिकार काढून घेतलेला नाही. या बिलाने कोणालाही सरकारच्या विरोधात बोलण्याचा अधिकार काढून घेतलेला नाही, सरकारच्या विरोधात लिहिण्याचा अधिकार काढून घेतलेला नाही, सरकारच्या विरोधात अभिव्यक्ती करण्याचा कुठलाही अधिकार काढून घेतलेला नाही. सर्व प्रकारची आंदोलनं करता येतात. किंबहुना हा एकमेव कायदा असा आहे की ज्या कायद्यामध्ये संघटना बॅन करता येते तरच व्यक्तीवर कारवाई करता येते, त्याशिवाय व्यक्तीवर कारवाईच करता येत नाही. आणि संघटनेवर कारवाई करण्याकरता हा पहिला कायदा असा आहे की ज्यामध्ये अपराध्याला नाहीतर आपण पहिले अरेस्ट करतो आणि त्यानंतर कोर्टापुढे जातो. पण इथे कोर्टासारखी जी व्यवस्था उभी केली आहे, हायकोर्टचे जज किंवा रिटायर्ड जज, डिस्ट्रिक्ट कोर्ट जज आणि पीपी असं एक मंडळ तयार केलं आहे. पहिले त्यांच्या पुढे पुरावे घेऊन जावं लागेल आणि त्यांनी पुरावे योग्य असं म्हटलं तर बॅन होईल. आणि अशा प्रकारचा बॅन केल्यानंतरही त्या संघटनेला 30 दिवसामध्ये हायकोर्टात जाण्याची मुभा असणार आहे. अशा प्रकारचा कायदा तयार केलेला आहे जनहितामध्ये, लोकहितामध्ये आणि संविधान आपलं हे सर्वोपरी असलं पाहिजे याकरता कायदा तयार केलेला आहे. मला असं वाटतं की ज्यांनी कायदा वाचला त्यांनी याचं स्वागतच केलं.